गाईचं बघा, गाय आता चरत आहे. ब्लॉगमध्ये मी गाईबद्दल माहिती सांगत आहे. हे आमच्या लाल देशी गाय आहे. हे पूर्ण दिसू लागलेल्या आमच्या लाल देशी गाय आहे. अशा आमच्या गाई चरतात. ही आमची पडक आहे. अशा गाई चरत आहेत. मी नागनाथ केंद्रे या ब्लॉगमध्ये आमच्या गाई दाखवत आहे. अशा गाई चरत आहेत आमच्या. बघा किती फार छान खात आहे. बघा हे गाई व्यवस्थित खाऊ लागले. गाईचं हे पूर हे पडक आमची 12 एकरची पडक आहे. पलीकडं आहे मोठी. बघा गाईचा आता ब्लॉग हा छोटासा बनवला आहे आम्ही शेतकरी कुटुंबातून. गाईपालन, शेती, कृषी हेच आमचा शेती जोडधंदा म्हणून आहे. हे आम्ही करत आहे गायपालन. आता हे दाखवलं मी आमच्या गाई.